नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक भाषण. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मुलांनो, आपण आपल्या आजच्या विषयाला चालू करू. लोकमान्य टिळक भाषण. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना टिळकांनी केली. भारताला अनेक थोर पुरुषांची समृद्ध परंपरा लाभली आहे. त्यापैकी एक म्हणजे लोकमान्य टिळक. बाळ गंगाधर टिळक अर्थात केशव गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचा जन्म मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. गंगाधर पंत हे शिक्षक आणि संस्कृत भाषेचे जाणकार होते. टिळकांनी चिखलगावी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून अठराशे एकोणऐंशीमध्ये बी एची पदवी प्राप्त केली. टिळक हे चांगले पैसे कमवतील असे गंगाधर पंतांना वाटत होतं, परंतु टिळकांनी आपले जीवन देशसेवेसाठी अर्पण करण्याचा निर्धार केला होता. सन अठराशे एकाहत्तरमध्ये टिळकांचा वयाच्या पंधरा वर्ष पंधरा वर्षाच्या वयात ताराबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता.
टिळकांच्या स्वातंत्र्य लढ्यात ताराबाई यांची उत्तम साथ मिळाली. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे सिंह गर्जना. टिळकांनी सन एकोणीसशे ऐंशीमध्ये न्यू इंग्लिश स्कूल आणि त्याच्या काही वर्षानंतर म्हणजेच सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. विशेष म्हणजे टिळकांनी कोणतेही मानधन, वेतन न घेता ज्ञानदानाचं काम केलं. लोकमान्य टिळक हे एक भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. ब्रिटिश राजमध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी केली. टिळक होते जहाल, टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. टिळकांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये स्वतःची दोन वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांचे नाव केसरी व मराठा होते. वृत्तपत्रांच्या अग्रलेखातून टिळकांनी ब्रिटिशांवर तोफ डागली होती. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधत. नंतर त्यांच्या जहाल विचारांमुळे त्यांना लोकांनी लोकमान्य अशी पदवी बहाल केली. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेला. तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी लोकमान्य टिळकांना आधुनिक भारताचा निर्माता असे संबोधून त्यांचा गौरव केला होता.
जहाल विचारसरणी होती, जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी, प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती, ब्रिटिश सत्ता हादरली
होती. लोकमान्य टिळक हे.
भाषणातून तत्कालीन समाजाला प्रेरित करत. त्यांच्या याच कार्यामुळे तत्कालीन ब्रिटिश शासनाने त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप केला होता. या आरोपाखाली त्यांना सहा वर्ष मंडालेच्या तुरुंगात कारावासाची शिक्षाही ठोठावली होती. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. तुरुंगातून बाहेर आल्यावर जेव्हा त्यांचा ग्रंथ प्रकाशित झाला तेव्हा देशात आंदोलनाची लाट उसळली होती. लोकमान्य टिळकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले होते. लोकमान्य टिळकांनी एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला न्यूमोनिया या आजाराने प्राण सोडला. लोकमान्य टिळकांना एक ऑगस्टला पुण्यतिथीनिमित्त संपूर्ण भारतात अभिवादन केलं जातं. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.
तसेच तुम्हाला नवीन विषयांवरती भाषण, निबंध हवा असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. शेवटी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात नवीन विषयांवरती.